मी निलेश Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज नवीन एका पदाची माहिती घेत आहोत, जे पद आत्तापर्यंत अस्तित्वात नव्हतं, पण हे लवकरच आपल्यासाठी एक नवीन पद इथं येत आहे. आतापर्यंत आपण ऐकलं आहे ग्रामसेवक, कृषी सेवक, आरोग्य सेवक, शिक्षण सेवक, पण आता एक नवीन पद तयार होत आहे आणि ते म्हणजे वनसेवक. आणि हे वनसेवक हे पद लवकरच तयार होऊन फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये किंवा पॉसिबल झालं तर जानेवारीमध्ये ह्याची ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा सुद्धा येऊ शकते. तर या पदाबद्दल आपल्याला सगळी आज डिटेल माहिती घ्यायची आहे. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि लाईकसुद्धा करा. कारण की काय, बेल नोटिफिकेशन्स ऑन केल्यामुळं काय होईल की तुम्हाला नवीन जो आपला व्हिडिओ आहे, जसं याचा अभ्यासक्रम आल्यानंतर किंवा याची ॲडव्हर्टाईज आल्यानंतर त्याचा अपडेट तुमच्यापर्यंत देता येईल. त्याच्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, जे सरळ सेवा भरतीसाठी आपलं स्पेशल टेलिग्राम चॅनल आहे हे, तर हे जॉईन करा. याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, तिथून क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. तर हे सरळ सेवा भरतीसाठी अपडेट आपण या चॅनलवर देणार आहोत. ही एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि हा एक नवीन संवर्ग आहे. नवीन संवर्ग म्हणजे काय की आतापर्यंत हे पद अस्तित्वात नव्हतं, सरकारचा विचार आहे की हे पद नवीन तयार करण्यात येत आहे. मग आता हे पद नवीन तयार करण्यात येत आहे, याची हे किती पदं साधारण असू शकतात, थंबनेलवर तुम्ही बघितलं असेल, याची पात्रता काय असणार आहे, पगार काय असणार आहे, कार्य काय असणार आहे, त्याची नियुक्ती कुठं होणार आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेल बघायचं आहे. ओके, तर आपण व्हिडिओ चालू करू. तर बघा, सगळ्यात प्रथम प्रश्न निर्माण होतो की हे पद का तयार करण्यात येत आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे हे पद का तयार करत आहेत, आलं लक्षात. तर बघा, इथं ते जे काही आपल्याला त्यांनी एक आकृतीबंध म्हणू आपण ते जो दिला आहे त्याच्यामध्ये याच्यात एक पॉईंट नऊ महत्त्वाचा आहे, तो खूप मोठा आकृतीबंध दिलेला आहे, जवळपास दहा पंधरा पेजेस आहेत, पण महत्त्वाचा आपल्याला काय तेच आपण इथं बघणार आहे. पॉईंट नऊ मध्ये यांनी दिलेले आहे की वन विभागात वनरक्षक आणि वनपालाचे कार्यक्षेत्र मोठे असल्याने एकट्या वनरक्षकास एवढ्या मोठ्या क्षेत्राचे संरक्षण शक्य होत नाही. आता माहिती आपल्याला वनरक्षकची भरती झाली होती, जे की पद गट क मधलं होतं. कोणतं होतं? गट क मधलं वनरक्षक पदाची भरती झाली होती, तर त्याच्यातलं होतं. तर ते जे काही वनरक्षक आहेत तर त्याच्याकडे एक जो एरिया दिला जातो साधारण नऊ चौरस किलोमीटरचा, तर तो एरिया त्या एकट्या वनरक्षकाकडून तेवढं मोठं कार्यक्षेत्र असल्यामुळं त्याचं संरक्षण करणं शक्य होत नाही आणि एका वनरक्षकाच्या मानाने त्याच्याकडे असलेले क्षेत्र जास्त असून एवढ्या क्षेत्राची संरक्षणाची जबाबदारी त्याच्यावर असल्याने ते अत्यंत दबावाखाली आहेत. कोण? वनरक्षक. वनक्षेत्रात एकट्या वनरक्षकाचा गस्त घालणं सुद्धा जोखमीची बाब आहे आणि वन विभागात दिवसेंदिवस.
महिला वनरक्षक सुद्धा येत आहे, वनपालांची संख्या वाढत आहे, त्यांनाही एकट्याने गस्त घालणं अवघड जात आहे. तर मग त्याच्यामुळं काय केलं यांनी की हे पद आपल्याला निर्माण केलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता, हे प्रधान मुख्य वनरक्षक जे कार्यालय आहे तिथलचा हा आलेला लेटर्स आहे. बऱ्याच टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल. तर याच्यावर एक प्रश्न आला होता, म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे, प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर तुमचं उत्तर राहील नागपूर. असा एक प्रश्न सरळ सेवा भरतीमध्ये विचारलेला आहे बऱ्याच एक्झामला. तर हे एक लक्षात ठेवायचं, नागपूरला आहे. नागपूरला का, कारण पूर्व विदर्भात वनाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे ठिकाण तिथे त्यांनी ठेवलेलं आहे. तर हे विषय आहे, हे तुम्ही बघू शकता काय तर. तर काय होणार आहे की वनमजूर हे जे काही ऑलरेडी एक पद होतं, तर या वनमजुराचं वनसेवक असं हे पद येणार आहे. वनमजुराचं वनसेवक असं हे पद येणार आहे. त्याच्यातला मी सातवा पॉईंट तुम्हाला इथं थोडक्यात डिस्कस करतो. तर बघा इथं एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामध्ये हे जे काही पद आहे वनसेवकचं, हे पद परमानंट आहे. कसं आहे? परमानंट आहे, म्हणजे कंत्राटी नाही. आलं लक्षात? म्हणजे याच्यात त्यांनी जे सांगितलेलं आहे बघा, शासन निर्णयानुसार धोरणात्मक निर्णय अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या सतरा हजार पाचशे एकावन्न रोज रोजंदारी मजुरांना अधिसंख्य पदावर सामावून घेतले होते. आता हे रोजंदारी मजूर कोणते, तर ते वनमजूर. तर यांना या मजुरांना अधिसंख्य पदावर सामावून घेतले होते, परंतु वनमजुराची नियमित पदे निर्माण केली नाहीत. त्याच्यामुळे काय झालं होतं, वनमजुराची नियमित पदे मंजूर केलेली नव्हती, तर हे वनमजूर होते त्यालाच याच्या पदावर त्यांनी ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये काय केलं आहे त्यांनी की हे जे काही वनमजूर आहे हे सेवानिवृत्त होतात आणि याची सेवानिवृत्त झाले किंवा पद पदोन्नत झाले किंवा मृत्यू झाल्यास सदर हे पद व्यक्तगत होते, म्हणजे ते पद तिथून नाहीसं होते, पुन्हा त्याची भरती वगैरे काही होत नाही. त्याच्यामुळे हे जे काही सतरा हजार पाचशे वनसेवक येतात, तर याची आता संख्या जी वनसेवक नाही म्हणू आपण यांना, हे जे काही सतरा हजार पाचशे व रोजगार रोजगारदारीवर आपण घेतलेले होते, तर याच्यामध्ये आता जी काही संख्या राहिलेली आहे ती चार हजार पाचशे पंचेचाळीस एवढीच राहिलेली आहे. त्याच्यामुळं काय झालं की हे जे काही पदं आहेत तर याच्या पदाचं त्या काय करणार आहेत तर ते वनसेवक करणार आहेत. आता हे कायमस्वरूपी भरती आहे, याच्यात त्यांनी सांगितलं आहे तेरा पॉईंट नंबर बघा, वन विभागावर नैसर्गिक संपत्तीचे संरक्षण संवर्धन करण्याची जबाबदारी आहे आणि अशा संपत्तीचे संरक्षण करण्याची जबाबदारी जर कंत्राटी पद्धतीने मंजूर नियुक्त करून त्याच्या देणे योग्य नाही. त्याचं म्हणणं आहे जर आपण कंत्राटी पद्धतीने घेतलं तर त्याच्यावर ही जबाबदारी देणे योग्य नाही. त्याचं कारण त्यांनी सुद्धा सांगितलं आहे, ज्या पद्धतीने नियमित शासकीय कर्मचारी म्हणजे एक नियमित म्हणजे एक परमानंट शासकीय कर्मचारी आहे आणि एक कंत्राटी आहे, तर याच्यात या पद्धतीनं भेदभाव इथं दिस दिसत आहे. त्यांनी सांगितलं आहे की बा जो नियमित शासकीय कर्मचारी असेल त्याची जबाबदारी असते, त्याप्रमाणे तो कंत्रा कंत्राटी कर्मचाऱ्याची जबाबदारी नसते. अलग लक्षात, म्हणजे की बा जर परमानंट हे पद भरलं तर तुमच्यावर त्या पदाची जबाबदारी असते, तुम्हाला तुमच्या दिलेल्या ड्युटी करावं लागतात, नाही तर तुम्ही त्या गोष्टीला रिस्पॉन्सिबल असता, तुमच्यावर कारवाई सुद्धा करता येते वगैरे वगैरे, परमानंट असेल. पण जर तुम्ही कंत्राटी असाल तर हे पॉसिबल नाही, हे त्यांनी सांगितलं आहे.
त्यामुळं काय सांगितलं, वनसंपत्ती ही ओपन ट्रेजर असून त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी नियमित नियुक्त कर्मचाऱ्यावर देणे आवश्यक आहे. म्हणजे हे पद परमानंट भरणे आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं येत आहे. नियमित वनमजूर कंत्राटीचे तुलनेत त्यांचे वर नमूद केलेल्या कामाच्या प्रती जबाबदार असून विश्वासार्ह असतात. म्हणजे कायमस्वरूपी पद आहे. आता त्यांनी सांगितलं की बा काय होईल की बघा वरील बाबी, ह्या सगळ्या बाबी आपण महत्त्वाच्या ह्याच्यातल्या घेतल्या आहेत. या सगळ्या बाबीचा विचार केला तर वनसेवक या पदाचे खूप महत्त्व आहे. देशामध्ये तामिळनाडू, कर्नाटक या राज्यात वनरक्षक झालं की त्याच्या खाली अजून एक गट ड मध्ये फॉरेस्ट वॉचर म्हणून एक पद आहे. पण आपल्या इथे तुम्ही जर बघितलं समजा तर वनरक्षक, त्याच्यानंतर असं नियमित कोणतं ड गटातलं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की बा याकरता वन विभागात वनरक्षकपेक्षा निम्म्या श्रेणीतील हे गट ड मधलं नियमित संवर्ग निर्माण करण्याबाबत प्रस्ताव करण्यात येत आहे. या संवर्गाच्या ठळक बाबी दिल्या. आता त्यांनी सांगितलं की ह्या एक कायमस्वरूपी पद वनरक्षक सॉरी वनसेवक तयार करण्यात यावं आणि ते भरावं असा प्रस्ताव आहे. तर हे पद बघा सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येईल. म्हणजे याचे सरळ सेवेने म्हणजे याची एक परीक्षा होईल आणि त्या परीक्षेनंच हे पद भरण्यात येईल. दुसरा इथं दिलेला आहे केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. म्हणजे स्थानिक उमेदवार खूप महत्त्वाचे आहेत. जसं आता तुम्ही जर अमरावती विभागाचे असाल तर तुम्हाला अमरावती विभागातच तो फॉर्म टाकता येईल आणि अमरावती विभागामध्येच तुम्हाला लागता येईल. तुम्ही गडचिरोलीला तुम्हाला जाता येणार नाही. का? कारण की तुम्ही स्थानिक असणं त्या डिव्हिजनचे गरजेचे आहे. म्हणजे जे काही अकरा वनवृत्त आहेत समजा महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्यातल्या वनवृत्तामध्येच तुम्ही ज्या डिव्हिजन्समध्ये येतात तिथंच तुम्हाला तो फॉर्म टाकायचा आहे. आणि हे आपल्यासाठी सुद्धा चांगलं आहे की आपण आपल्याच डिव्हिजन्समध्ये राहून हा जॉब करणार आहे. अलग लक्षात, हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सदर पद हे गट ड मधील राहील व त्याची सातव्या वेतन आयोगानुसार एस वन श्रेणीनुसार बेसिक पंधरा हजार आणि इकडं सत्तेचाळीस हजार सहाशे असे राहील. मग तुम्हाला प्रश्न पडेल की सर तुम्ही तर तिथं अठ्ठावीस हजार सांगितलंय, तर मित्रांनो हे बेसिक पंधरा हजार आहे, त्याचे अठ्ठावीस हजार कसे होतात ते पुढच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला सांगतो. ओके, त्याच्यानंतर सदर पदाचे पदनाम हे काय राहील हे सुद्धा ठरवले, वनसेवक हा काय राहील, वनसेवक हे पद राहील. नंतर याची पात्रता काय आहे, तर सदर पदाकरता किमान दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. म्हणजे तुमच्याकडे दहावी पास असणं गरजेचं आहे. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक पात्रता ही बारावी असावी, कमाल बारावी आणि किमान दहावी. त्याच्यानंतर हे एक महत्त्वाचं आहे की वनसेवक पदावर नियुक्ती करताना वन विभागात सध्या रोजगारदारी म्हणजे रोजंदारी मजुरांना जे सध्या आहेत, जे त्यांनी संख्या सांगितली चार हजार समथिंग, तर हे जे काही वनमजूर आहेत तर यांना त्याच्यात दहा टक्के आरक्षण देण्यात येईल आणि त्याचं वय हे हे पंचावन्न येऊ पंचावन्न वर्षापर्यंत त्यांना सूट देण्यात येईल. म्हणजे जर ही ॲडव्हर्टाईज आली येणाऱ्या काही महिन्यामध्ये तर दहा टक्के रिझर्वेशन्स यांना राहणार आहे. कोणाला? जे काही सध्या वन विभागात रोजंदारी मजूर आहेत यांना राहणार आहेत. आणि नंतर एक अजून अपॉर्च्युनिटी आहे आपल्यासाठी, तुम्ही जर वनसेवक म्हणून जर भरती झाले तर पुढं चालून ज्या काही वनरक्षकचे जर पद निघले तर त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के आरक्षण राहणार आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. पंचवीस टक्के म्हणजे तुम्ही पुढं वन सेवकचे वनरक्षक होऊ शकता आणि इथं त्यांना पंचवीस टक्के जागा रिझर्व्ह ठेवण्यात येणार आहेत. म्हणजे येणाऱ्या काळात वनरक्षकची भरती <laughs> जे काही राहील तर ती कमी पदाची राहू शकते जर हे पद मंजूर झाले तर, कारण इथून तुम्हाला पदोन्नती देण्यात येणार आहे असे यांनी स्पष्ट सांगितले. मग यांचा पगार किती राहणार आहे तर बघा, सध्याची सिच्युएशन अशी आहे की कोणताही गट क असो, गट ड असो, गट ब असो, गट अ असो, कोणताही सरकारी नोकरी घेणं प्रत्येकाला एक काय आहे की प्रत्येकाचं एक स्वप्न आहे असंही म्हणू. कारण की काय आहे की बघा, आता इथं जर तुम्ही विचार केला तर तुम्ही पंधरा हजार हे बेसिक पेमेंट मी तुम्हाला सांगितलं होतं, पण इथं पंधरा हजार बेसिक पेमेंटमध्ये बघा इथं सांगितलं आहे की बा एका वनसेवकाचे वेतन श्रेणी हे पंधरा हजार बेसिक आहे, याचं मूळ वेतन पंधरा हजार आहे, महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के म्हणजे सहा हजार नऊशे रुपये तुम्हाला ते भेटा लागले, घर भाडं अठरा टक्के तीन हजार सहाशे भेटा लागले, स्थानिक पूरक भत्ता नव्वद रुपये, वाहतूक भत्ता हजार रुपये, कायम प्रवास भत्ता दीड हजार, म्हणजे हे असं करून तुम्हाला अठ्ठावीस हजार पेमेंट तुमच्या जवळ येत आहे दर महिन्याला. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही जर खाजगी याचा जर विचार करसाल तर त्याच्यापेक्षा बेटर आहे, त्याच्यामुळं हे पद आणि तुम्हाला पुढं ऑपॉर्च्युनिटीसुद्धा आहे. आता काही ठिकाणी तुम्हाला आठ हजार दाखवा जागा दाखवल्या आहेत, पण मित्रांनो आठ हजार नाही, या बारा हजार जागा आहेत आणि त्या कशा येतील मी तुम्हाला सांगतो. कारण की हे जे मी सांगितलंय तुम्हाला चार हजार पाचशे पंचेचाळीस हे जे काही अधिसंख्य मजूर कार्यरत आहे सध्या, हे निवृत्त होतील, आलं का लक्षात? हे निवृत्त झाल्यावर हे पद पुन्हा भरल्या जात नाही, त्याच्यामुळे हे जे काही पद राहतील तर हे चार हजार पाचशे पंचेचाळीस पदं, चार हजार पाचशे पंचेचाळीस पदं प्लस हे आठ हजार नवीन म्हणजे टोटल किती बारा हजार नऊशे एक्क्याण्णव नियमित वनसेवक गट ड पदाची आवश्यकता आहे. आलं का लक्षात? एवढी आवश्यकता आहे. म्हणजे तुमचं वर्षाचं जर पॅकेज म्हटलं तुम्हाला किती राहील तर तीन लाख सदोतीस हजार ऐंशी रुपये एवढं तुम्हाला वर्षाचं पॅकेज राहील. एखादा प्रायव्हेट याच्यापेक्षा तुम्ही कंपेअर केलं तर तुम्हाला माहिती आहे की बेटरच आहे हे. ओके, म्हणजे एवढी सॅलरी राहणार आहे. त्याच्यामुळं फोकस करा, येणाऱ्या काळात या मंजुरी जर भेटली तर लवकरच एक दोन महिन्यामध्ये ही ॲडव्हर्टाइजमेंट येईल. त्याच्यानंतर वनसेवकांची पदे निर्माण केल्यास खालील काय फायदे होणार आहेत त्यांना सांगितलं, मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. एक नियमित वनसेवक उपलब्ध झाल्याने क्षेत्रीय कर्मचाऱ्याचे बळकटीकरण होईल आणि का त्यांची कार्यक्षमता वाढेल आणि व वनसेवकांच्या पदनिर्मितीमुळे वनसंपत्तीचे संरक्षण होईल, संवर्धन होईल, प्रभावीपणे करता येईल, हे त्यांनी त्याचे फायदे सांगितले आहेत. आलं लक्षात? मग याचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या जबाबदाऱ्या काय तुम्हाला राहतील हे एक आपण इथं थोडक्यात बघू की याच्या जबाबदाऱ्या काय राहतील. याच्या जबाबदाऱ्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे जे काही आपलं सध्या वनरक्षक आहेत जे आणि वन विभागाचे जेवढेही काही वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, तर या डिपार्टमेंट्समध्ये तुम्हाला तिथे कार्य करावं लागेल. आलं लक्षात? तर हे सगळं आपल्याला पद जे आहे तर हे परमनंट पद आहे आणि नक्कीच हे पद आता येणाऱ्या काळात जर ॲडव्हर्टाइजमेंट आली तर आपल्या सर्वांसाठी एक अपॉर्च्युनिटी राहू शकते. त्याच्यामुळे त्याच्या अपडेट्ससाठी तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन्स ऑन करा, कारण याचं लवकरच अपडेट मी तुम्हाला देईल. तर आज आपण इथेच थांबू, तोपर्यंत.